पुन्हा शोधाशोध सुरू झाली. आता दोघांनी ठरवलं, म्हटलं एक काम करू आपण. काय? तू खालचा तळ शोध म्हटले. कोण म्हटलं? ब्रह्माजी. ब्रह्माजी नारायणाला म्हटले की तुम्ही खालचा तळ शोधा याचा. नारायण भगवान ब्रह्माजींना म्हणतात की तुम्ही मला खाली तळ शोधायला का लावता? मग त्यावेळेस ब्रह्माजी म्हणतायत की मला असं वाटतं की याचा तुम्हाला पूर्व अनुभव आहे, पूर्वीचा अनुभव आहे. त्यावेळेस नारायण हसायला लागले आणि ब्रह्माजींना म्हणतायत, काळजी करू नका, मी एकदा वराह रूप घेऊन रसातळाला गेलेली पृथ्वी वराह रूप धरून मी त्या रसातळाची पृथ्वी वर आणलेली, त्याच्यामुळे मला अनुभव आहे, मी जातो खाली. नारायणाने नम्रपणा घेतला महाराज. नारायण श्रेष्ठ का ठरले महाराज? नारायण दोन गोष्टीमुळे श्रेष्ठ ठरले. एक तर त्यांचा सत्यवादीपणा आणि दुसरं त्यांचा नम्रपणा. ज्याच्या जीवनामध्ये या दोन गोष्टी येतात महाराज, कोणत्या? नम्रपणा आणि सत्यवादीपणा. ज्याने धारण केले हे दोन अलंकार, तो जीवनामध्ये या समाजामध्ये पूजनीय होतो महाराज. त्याला कोणी अडवू शकत नाही, त्याची पूजाच होते महाराज. तेव्हा हे दोन मंत्र ध्यानात ठेवा, सत्यवादी आणि नम्र. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. आणि सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला. सत्य हे भगवान परमात्म्याचंच रूप आहे. नवे नवे एक हिंदी चित्रपटातलं गीत पण सुंदर आहे महाराज. सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम,
सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम,
सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम,
सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम.
ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है. ओ सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम,
सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम.
राम अवध में राम अवध में, काशी में शिव, कान्हा वृंदावन में. दया करो प्रभु एक ही ईश्वर, दया करो प्रभु एक ही ईश्वर, घर घर के आंगन में. राधा रमण स्मरणम सत्यं शिवं सुंदरम, आ सत्यं शिवं सुंदरम, आ सत्यं शिवं सुंदरम. आ ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है. ओ
सत्यं शिवं सुन्दरम्,
सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम. नमः पार्वतीपते हर हर
महादेव,
हर हर
महादेव,
हर हर
महादेव.
तो सत्य आहे, जो सत्य आहे तोच शिव आहे आणि जो शिव आहे तोच सुंदर आहे. सत्यम शिवम सुंदरम. तो सत्य ही आहे, तो शिव आहे आणि तो सुंदर आहे. बस थोडीशी वाट द्या, जास्त नका. तिथून काय बैलगाडी थोडीच यायची आहे. बस. हा, हमारे रोहन भैया के लिए जोरदार ताली हो जाए. आमचे रोहन भाऊ थेट तिकडनं आले, नागपूर जवळनं, खूप लांबून आले आणि ऐन वेळेस आले महाराज. आपल्या विनंतीला ईशान्येश्वर महादेव मंदिर मित्र परिवाराला आणि समतानगरच्या सर्व रहिवाशांच्या विनंतीला मान देऊन झाकी करण्यासाठी इतक्या लांबून आलेत. धन्यवाद रोहन भैया. बघा, त्याचं वय एवढं एवढं आहे, परंतु कला फार मोठी महाराज. माणसाच्या वयावर कधी जाऊ. हा, काही काही खूप वयस्कर आहेत, परंतु कवडीची. मी काही बोललो का पुढचं? मला वेगळं म्हणायचं होतं, तुम्ही दुसरंच म्हटले. वयावर काही नसतं. माझे ज्ञानोबाराय किती वर्षाचे? ज्यावेळेस ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीचं लिखाण केलं त्यावेळेस ज्ञानोबारायांचं वय किती होतं?
त्यांचं वय होतं 16 वर्षाचं अवघं, बरोबर आहे का नाही? आणि आपण काय म्हणतो, 16वं वरीस. मी नाही बोललो धोक्याचं, तुम्हीच बोलले. 16वं वरीस मोक्याचं, धोक्याचं नाही. ज्ञानोबरांचं वय काय होतं मला बघा ना तुम्ही. ही साधू संतांचे वयोमर्यादा किंवा जर कधी आपण जीवन पाहिलं तर किती दिव्यता आहे महाराज, आणि किती कमी वेळामध्ये अगदी 21व्या 22व्या वर्षी अवतार संपून लगेच समाधीस्थ झाले महाराज. आता दिसू नये जना, आता जनाला दिसू नये, आता जगाला दिसूच नाही आपण. तुकोबारायांचं सुद्धा 42व्या वर्षी वैकुंठगमन आहे. ज्यावेळेस दिव्य असं ते लिंग स्वरूप पाहिलं, दोघेही चर्चा करायला लागले. त्यावेळेस नारायणाने सांगितलं की काळजी करू नका, मी वराह रूप घेतलं होतं ना, त्यावेळेस मी रसातळाला गेलेली पृथ्वी परत आणलेली आहे. ब्रह्माजींना काही आठवत नाही, कारण स्मृती भ्रंश झाला होता, स्मृती थोडीशी कमी झाली होती, मुद्दाम केली होती नारायणाने. का? कारण ही सुद्धा एक लीला होती महाराज, ही सुद्धा काय होती, एक लीला होती. ऐका, इकडे लक्ष द्या तुम्ही, ती झाकी येत राहील जात राहील. आता असं तुम्ही जर प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्याकडे जर बघत राहाल, आणि एक सांगू का, आपल्या कथेमध्ये माणसंच येतील, दुसरं काही येणार नाही. त्याच्यामुळे प्रत्येक जण आला गेला त्याच्याकडे पाहिलंच पाहिजे असं काही नाही. तुम्ही लक्षपूर्वक ऐका कथा. ज्यावेळेस नारायण स्वतः खाली निघाले महाराज त्या ज्योतीचा तळ पाहण्यासाठी, आणि ब्रह्माजी हंसावर बसलेले आहेत, आणि ते म्हटले की मी वरचं टोक शोधतो. हंसाला घेऊन ब्रह्माजी उडायला लागलेले आहेत वर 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 वर. आणि एकदा माणूस उंचावर गेलं का, ऐका नाही का, उंचावर जसा जसा जातो ना तसं उंचावर दोन गोष्टी घडतात. काय? उंचावर जर मनुष्य गेला तर एकतर तो प्रकांड ज्ञानी होतो, नाहीतर तो प्रकांड मूर्ख होतो. दोन गोष्टी होतात. म्हणजे फार उंच गेला तर एवढा अहंकार होतो, एवढा अहंकार होतो, एवढा अभिमान होतो का त्याने असा बेडकासारखा तो फुगतो अभिमानाने, आणि फुगून एक दिवस त्याचा तोच फुटून जातो. दोन गोष्टी होतात वर जाण्याने. वर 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 उंच उंच जाऊन सुद्धा जर कधी नम्रपणा येत असेल, दया येत असेल, करुणा येत असेल, तर समजावं की आपण गेल्या जन्मात खूप पुण्य केलंय. नाहीतर काही ना थोडंसं येऊ द्या महाराज, त्यांचं बोलणं बदलतं, त्यांचं चालणं बदलतं, त्यांचा व्यवहार बदलतो, त्यांची भाषा बदलते, भाषा बदलते समाजाबरोबर बोलण्याची. असो, ब्रह्माजी हंसावर बसून वर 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 चाललेले आहेत. आणि ब्रह्माजी चाललेच वर, चाललेच वर, काहीच कळेना किती वर जायचं. आणि विचार केला ब्रह्माजींनी, म्हटले अहो आता नारायण गेलेत खाली पाताळामध्ये शोधायला, या ज्योतीचा तळ शोधायला. आता मी चाललोय हंसावर बसून उंच उंच, पण आता किती उंच गेलो तरी सुद्धा काहीच सापडत नाहीये, याचं वरचं टोकच सापडत नाही. आणि सहज ब्रह्माजींनी अजून पाहिलं, म्हटले अजून किती जायचंय, म्हणून ब्रह्माजींनी वर पाहिलं आणि वर पाहिलं आणि ब्रह्माजींना काय दिसलं? ब्रह्माजींना त्या ज्योती स्वरूपावरून एक फूल घरंगळत येताना दिसलं महाराज. ते फूल येत होतं महाराज घरंगळत. ब्रह्माजींनी लांबूनच पाहिलं आणि ब्रह्माजींनी काय केलं महाराज, ते घरंगळत घरंगळत येणारं जे फूल होतं ना, त्या फुलाला अलगद आपल्या हातावर काय केलेलं आहे, झेललेलं आहे. अलगद त्या फुलाला हातावर झेललं आणि महाराज ते फूल बोलू लागलं. आता ते फूल कसं काय बोलू लागलं हे लगेच विचारू नका, सांगल नंतरच्या कथेत. सगळंच तुम्हाला फोडून सांगायचं म्हणजे काय. ते फूल केतकीचं फूल होतं आणि ते केतकीचं फूल बोलू लागलं. ब्रह्माजींनी त्या फुलाला विचारलं, अरे बाबा तू नेमका वरून येतोय म्हणजे याच्या वरच्या टोकावून तू येतोय ना? म्हटले हो. मग मला सांग हे अजून किती उंच आहे? त्या केतकीच्या फुलाने सांगितलं, म्हटले ब्रह्माजी तुम्ही पितामह आहात, तुम्ही पिता आहात, परंतु तुम्हाला एक खरं खरं सांगतो, ये वरचं टोक शोधण्याच्या भानगडीत पडू नका. ते म्हटले का रे बाबा? अहो म्हटले मी किती वर्षापासून, किती हजारो वर्षापासून पडतोय, मलाच आठवत नाहीये. फक्त मी भगवंत म्हणजे या टोकावरून म्हणजे मस्तकावरून मी निसटलोय आणि मी घरंगळत घरंगळत चाललोय, फक्त मला तुम्ही आता झेललंय म्हणून मी थांबलोय. त्यावेळेस ब्रह्माजींनी काय केलं महाराज, ज्या ठिकाणी ते केतकीचं फूल महाराज झेललं, ज्या जागेवर जे टेकवलं ना महाराज, त्याच ठिकाणी क्षेत्र तयार झालं. त्या क्षेत्राला नाव दिलेलं आहे पुष्कर. काय नाव दिले? पुष्कर. जगामध्ये ब्रह्माजींचं मंदिर कुठेच नाहीये, पण तुम्ही जर पुष्करला गेलात तर त्या ठिकाणी ब्रह्माजींचं काय आहे? मंदिर आहे. आता ब्रह्माजीची मंदिरं का नाहीयेत याला सुद्धा कथा आहे, जाऊ द्या. ब्रह्माजींनी त्या फुलाला म्हटले, आता एक काम कर, आता ज्या पद्धतीने मी तुला तळ हातावर झेललंय ना, तर माझ्यासाठी एक काम कर. काय म्हटले, मी तुला अगदी उंचावून म्हणजे या मस्तकाहून शेवटच्या टोकावून मी तुला घेऊन आलो, असं तू माझ्यासाठी बोल. म्हणे कुणाला बोलायचंय? म्हणे नारायणाच्या समोर तू अशी साक्ष दे. आणि महाराज ब्रह्माजी पुन्हा परतीच्या प्रवासाला लागलेले आहेत. इकडे भगवान नारायणांना अंतर्यामी कळालेले आहे, कारण हे आदिशिव आहेत आणि या आदिशिवाचा अंत शोधणं चांगलं नाही, कारण हे आदिशिव माझंच एक स्वरूप आहे. नारायणाने ओळखलेलं आहे आणि नारायण भगवान विष्णू परत आलेले, परत फिरलेले.
परत फिरले आणि पुन्हा जिथून प्रवास सुरू झाला होता त्याच ठिकाणाहून ब्रह्माजी आणि विष्णू यांची भेट झालेली आहे. प्रणिपात झालेला आहे. हातामध्ये केतकीचं फूल आहे ब्रह्माजींच्या. आणि ब्रह्माजी नारायण विष्णू भगवान नारायण विचारतात ब्रह्माजींना, का हो सापडलं का तुम्हाला वरचं टोक? ब्रह्माजी नारायणांना विचारतायत, सापडलं का तुम्हाला खालचा तळ या ज्योतिष स्वरूपाचा, या ज्योतिर्लिंगाचा? त्यावेळेस नारायण भगवान स्पष्टपणे नकार देतात, खरं बोलतात. नारायण भगवान म्हणतात, मी सत्य सांगतो, मी सत्यच बोलणार आहे. मला या ज्योतीचा तळ सापडलेला नाही आणि कितीही जन्म मी तळात गेलो तरी सुद्धा मला तो तळ सापडणार नाही. प्रामाणिकपणे सत्य बोलले नारायण. म्हणून भगवान आशुतोष भगवान, भगवान शिवाने आनंद व्यक्त केलेला आहे महाराज. आणि त्याच ठिकाणी भगवान शंकराने त्यांना नाव दिलंय, आजपासून तुम्ही नारायण नाही तर आजपासून लोक तुम्हाला सत्यनारायण म्हणतील. काय म्हणतील? बोलिये सत्यनारायण भगवान
की जय.
परंतु ती आकाशवाणी फक्त नारायणालाच ऐकू आली, ब्रह्माजीला ऐकू नाही आली. आणि नारायण भगवान प्रसन्न झालेले आहेत, हसत मुखाने ब्रह्माजींकडे पाहतायत. ब्रह्माजी तुम्ही नाही म्हटले मी जिंकलोय, मी याच्या टोकावर गेलो म्हटले आणि त्या आरंभापासून मी आलोय म्हटले आणि याला पुरावा मी घेऊन आलोय म्हटले, या केतकीच्या फुलाला विचारा. त्यावेळेस त्या केतकीच्या फुलाने ब्रह्माजींच्या बाजूने साक्ष दिली आणि ब्रह्माजींच्या बाजूने साक्ष दिल्यामुळे त्याच ठिकाणी त्या ज्योतिष स्वरूपामधून भगवान शिव भगवान भोले बाबा प्रगट झालेले आहेत. आणि प्रगट होऊन महाराज त्याच क्षणी ब्रह्माजींचं एक मस्तक धाड दिशी उडून दिलेलं आहे. आणि ब्रह्माजींचं मस्तक उडाल्यानंतर ब्रह्माजी सावध झालेले आहेत. हातातील केतकीचं फूल गळून पडलेलं आहे. ब्रह्माजी आता विनवणी करतायत. भगवान भोले बाबांचं ते अकराळ विक्राळ स्वरूप पाहिलं. नारायणाने मात्र महाराज स्तुती केलेली महाराज. कुणाची? भगवान भोले बाबांची. कैलास राणा.